नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. konkanचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील घडामोडींचा आढावा. बदलापूरमध्ये आज तणावपूर्ण शांतता, एकशे चव्वेचाळीस कलम लागू, इंटरनेट सेवाही बंद. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीची चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी, कल्याण कोर्टाची सुनावणी. तीन अल्पवयीन मुलींना चॉकलेट व मोबाईल दाखवून छेडछाड करण्याचा प्रयत्न, पेणमधील शाळेतील धक्कादायक प्रकार. टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत घारापुरी ग्रामपंचायतीचा गौरव, ग्रामस्थांना उत्तम आरोग्याचे प्रमाणपत्र. नारळी पौर्णिमेनंतर मच्छीमारी पुन्हा सुरू, मत्स्यप्रेमी सुखावले. आता पाहूया कोकणासह परिसरातील घडामोडींचा सविस्तर आढावा. सामान्य जनतेला लुबाडणाऱ्या अधिकाऱ्यांना सापळा रचून ताब्यात घेण्यात आल्याची घटना अलिबाग तालुक्यात घडली आहे. अलिबाग तालुक्यातील कुरुळ ग्रामपंचायत हद्दीत तक्रारदार यांनी बांधलेल्या नवीन घराची घरपट्टी आकारून उतारा मिळावा यासाठी ग्रामसेवकांना विनंती केली होती. जनतेला लुबाडणाऱ्या ग्रामसेवकाने तक्रारदाराकडे पन्नास हजार रुपयांची मागणी केली. यावर जाणकार तक्रारदारने रायगड लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीकडे अधिक लक्ष देत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने वीस ऑगस्ट रोजी सापळा रचून ग्रामसेवक श्रीहरी खरात आणि लिपिक सुजित पाटील यांना पुराव्यानिशी पकडले. विविध उत्पन्न गटातील नागरिकांच्या वास्तू खरेदी स्वप्नासाठी सिडको गृहनिर्माण योजना नेहमीच सक्रिय असते. कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर सिडको महामंडळातर्फे नऊशे दोन सदनिकांच्या गृहनिर्माण योजनेचा प्रारंभ करण्यात येणार आहे. या गृहनिर्माण योजनेअंतर्गत नवी मुंबईतील कळंबोली, खारघर व घणसोली या विकसित नोडमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरता अडोतीस व सर्वसाधारण प्रवर्गाकरता एकशे पंच्याहत्तर सदनिकांची सोडत करण्यात येणार आहे. तर खारघर येथील स्वप्नपूर्ती व वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलात सहाशे एकोणनव्वद सदनिकांच्या विक्रीकरता गृहनिर्माण योजना जाहीर करण्यात येणार आहे. या गृहसंकुलांना रेल्वे, रस्ते, मेट्रो, विमानतळ यांसारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाकेच्या अंतरावर असल्याने नागरिकांना परिपूर्ण जीवनशैली अनुभवण्याची संधी मिळणार आहे.
बदलापुरातील घटना अतिशय निंदनीय आणि चुकीची आहे. मात्र काही राजकीय लोक या घटनेचा वापर राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करत आहेत, असा आरोप ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी केला. आज दिल्ली येथे म्हस्के पत्रकार परिषदेत बोलत होते.
सुप्रिया सुळे असतील आणखी बरेचसे विरोधी पक्षाचे काही नेते असतील, कालची जी घटना घडलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये अतिशय निंदनीय घटना आहे, अत्यंत चुकीची घटना आहे. ज्या पोलिसांनी दिरंगाई केली असेल त्यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि मला सुद्धा वाटतंय जर असा कायदा व्हायला पाहिजे की ताबडतोब त्याला फाशी द्यायला पाहिजे. माझ्याही हातात ती विकृत माणूस भेटला तर मी त्याला कानफडेल, मी बघणार नाही की याचा माझ्यावरती कारवाई होईल. परंतु या गोष्टीचा वापर करणं आपली राजकीय पोळी भाजून घेण्याकरता सुप्रिया सुळे आणि काही मंडळींनी, मी नावं नाही घेणार, परंतु त्या घटनेचा वापर करून सत्ताधाऱ्यांवरती टीका करण्याचे जे काही प्रयत्न करतायत त्याची कीव वाटते की आपण कुठल्या स्तरावर चाललेलो.
मीरा भाईंदरमध्ये सर्वधर्मीय स्मशानभूमी, दफनभूमी एकाच ठिकाणी होणार असून त्यासाठी राज्य सरकारने पंधरा कोटींचा निधी मंजूर केला आहे, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. भाईंदर पूर्वेला अडीच एकर जागेत सर्वधर्मीय स्मशानभूमी व दफनभूमी म्हणजेच स्मृती उद्यान तयार करण्याचे काम सुरू झाले आहे. पूर्णपणे आधुनिक व पर्यावरणपूरक असे स्मृती उद्यान हे राज्यातील आगळे वेगळे विकास काम ठरणार आहे. तसेच सर्व धर्मांच्या लोकांसाठी येथे जागा निश्चित करण्यात आली असून अनेक वर्षापासूनची लोकांची मागणी यामुळे पूर्ण झाली आहे, असे आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मच्छीमार बांधव नारळी पौर्णिमेची वाट आतुरतेने पाहत असतात. कोळी बांधवांच्या परंपरेचा हा उत्सव नुकताच जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यानंतर मच्छीमारीला पुन्हा वेग आला आहे. जवळपास दोन महिन्यांपासून बंद असलेली मच्छीमारी पुन्हा सुरू झाली आहे. शासनाकडून याबाबतची अधिकृत घोषणा होण्याआधीच मच्छीमार बांधव सागराला नारळ अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मासेमारीला सुरुवात करतात. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे खोल समुद्रात मासेमारी होत नसली तरी किनाऱ्यालगतच्या मासेमारीला उधाण आले आहे. त्यामुळे मच्छी बाजारात बोईटा, कोळंबी, निवटी, चिवणी या प्रकारच्या खाडीमध्ये आढळणारे मासे दिसून येत आहेत. त्यास खवय्यांची मागणी प्रचंड आहे. बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.